लोड खूप असल्यामुळं काय होतं ना, कस्टमरचे ब्लाऊज मला वेळेत देणं शक्य होत नाहीत आणि विशेष म्हणजे माझ्या मशीनला मोटर लावलेली नाही, त्याच्यामुळे माझं दिवसभराचं दोनच ब्लाऊजचं टार्गेट पूर्ण करूनच चालावं लागतं. कारण घरकाम पण असतं, घरातल्याकडे कामांकडे लक्ष द्यावं लागतं. घरकाम सांभाळून मशीनवरती बसणं म्हणजे हे खूप मोठं टास्क असे आहे. चार ब्लाऊजची इथं ऑर्डर होती. चार ब्लाऊज मला 2 दिवसात असे पूर्ण करून द्यायचे होते. एका दिवशी दोन आणि दुसऱ्या दिवशी दोन असे माझे हे चारही ब्लाऊज तयार झालेले आहेत. विशेष म्हणजे हे ब्लाऊज मी दोन दोन करून कटिंग केलेले आहेत, एकावरती एक ठेवून, कारण सेमच पॅटर्नचे होते. त्याच्यामुळे इथे मला कटिंगला जास्त वेळ लागलेला नाही आणि स्टिच पण करायला पण वेळ लागलेला नाही. प्रिन्सेस कटमध्ये मी हे कटिंग केलेलं आहे याचं. आणि एक पार्सल येणार होतं, या पार्सलची आम्ही खूप आतुरतेने वाट बघत होतो. आता हे कसं येईल, काय येईल याचा खूप मोठा प्रश्न होता. पण 470चा हा माझा टॉप आणि पॅन्ट होता. माझ्या मुलीसाठी मी हा ड्रेस मागवलेला होता. खूप छान याचा कपडा आणि क्वालिटी आलेली आहे. वाटलं नव्हतं की एवढं कमी प्राइसमध्ये एवढी जी क्वालिटी आहे ती मिळेल म्हणून, पण छान भेटलेला आहे आणि याचा कलर सुद्धा खूप छान भेटलेला आहे.